नवापूर शहरात गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी, विविध मंदिरात भक्तिमय कार्यक्रमांची रेलचेल. नवापूर शहरात आज गुरुपौर्णिमा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळपासूनच विविध मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल पाहायला मिळाली. भाविकांनी मोठ्या संख्येने मंदिरांना भेट देत पूजन, अभिषेक आणि कीर्तनात सहभाग घेतला. श्री साईबाबा भक्त मंडळातर्फे गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाची सुरुवात पहाटे 5:30 वाजता काकड आरतीने करण्यात आली. त्यानंतर ध्वजारोहण, सामुदायिक अभिषेक व श्री साई गुरुचरित्र पारायणाचे आयोजन करण्यात आले. दुपारी मध्यान्ह आरती, सायंकाळी धूपारती आणि रात्री शेजारतीने भक्तिमय वातावरण निर्माण झाले. याशिवाय सत्यनारायणाची महापूजा आणि तीर्थप्रसाद वाटप करण्यात आले. श्री स्वामी समर्थ केंद्रातही सालाबादाप्रमाणे यंदाही गुरुपौर्णिमेचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी स्वामींच्या पादुकांचे पूजन करून अभिषेक करण्यात आला. त्यानंतर स्वामी चरित्राचे सार अमृत पठण भाविकांनी भक्तिभावाने केले. श्री रंग अवधूत पादुका मंदिरात देखील गुरुपौर्णिमा विशेष भक्तिमय वातावरणात साजरी झाली. श्री दत्तात्रय आणि बापजींच्या मूर्तींचे पंचामृत स्नान करण्यात आले. त्यानंतर श्री दत्तनाम संकीर्तन भक्तांच्या सहभागाने जल्लोषात पार पडले. नवापूर शहरात सर्वत्र भक्तिपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. मंदिर परिसर सजवले गेले होते आणि भाविकांनी आपल्या गुरूंच्या चरणी नतमस्तक होत श्रद्धेने व्रत साजरे केले.
गुरुदेव दत्त. आज गुरुपौर्णिमेसारखा अतिशय पवित्र दिवस आणि त्यानिमित्ताने नवापूर येथील श्री रंगअवधूत पादुका मंदिरामध्ये दरवर्षी भक्तजनांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये दत्तात्रय आणि पूज्य बापजींची मूर्ती यांना सकाळला पंचामृत स्नानाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. त्याच्यामध्ये दूध, दही, तूप, मध, साखर वेगवेगळं, त्याच्या जोडीला अत्तर स्नान आणि केसर स्नान हे सगळं टाकलं जातं आहे. यावर्षी साधारणतः भक्तजनांच्या प्रतिसादामुळे 40 लिटरसारखं दूध आमच्याकडे जमा झालं आहे. त्याच्यात जोडीला 1.5 किलोसारखं तूप आहे, 7 ते 8 किलोसारखं दही आहे, 1.5 किलोसारखं मध आहे आणि जवळजवळ 10 किलोसारखी साखर आमच्याकडे जमा झाली आहे. जोडीला 12 बाटल्या अत्तराच्या आहेत आणि 6 बाटल्या केसरच्या जमा झालेल्या आहेत. हा सगळा भक्तांचा प्रतिसाद गुरु महाराजांच्या प्रती ही आपली सेवा भक्त इथे अर्पण करत आहेत. त्याच्याच जोडीला या कार्यक्रमानंतर दुपारी 4 ते 7 या ठिकाणी भगवंताच्या पादुका पूजनाचा कार्यक्रमसुद्धा आयोजित करण्यात आला आहे.
श्री स्वामी समर्थ. मी अशोक जिप्रो रणगिरे, नवापूर श्री स्वामी केंद्राचे प्रतिनिधी.
आज या Navapur केंद्रामध्ये दरवर्षाप्रमाणे श्री गुरुपौर्णिमेचा उत्सव साजरा केला जात आहे. आज सकाळी स्वामी महाराजांचे पाद्यपूजन, षोडोपचार पूजा, अभिषेक करण्यात आला आणि दरवर्षी आपण स्वामी समर्थांना गुरु करतो त्याची प्रतिज्ञा, शपथविधीचा कार्यक्रम पार पडला. तसेच आज गुरुपौर्णिमेनिमित्त उपवास असल्यामुळे आज प्रसाद वाटप आणि इतर सेवा चालू आहे. प्रसादामध्ये आज साबुदाणा आणि केळी सेवेकरांना देण्यात येत आहे. स्वामी चरित्राचं सारामृत बाहेर चालू आहे आणि आज 51 गुरुचरित्र दिनांक 4 जुलै ते 10 जुलै या पिरियडमध्ये 51 गुरुचरित्राचे पारायण करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर इतर सेवा, स्वामीचरित्र, सारामृत, दुर्गा सप्तशती अशा अनेक प्रकारच्या सेवा या केंद्रात घेण्यात येत आहेत आणि दरवर्षाप्रमाणे सेवेकरांना त्याचा लाभ होतो, त्याची प्रचिती येते आणि त्यांचे कामं होतात. तर स्वामी भक्तांनी आज प्रसाद ग्रहण करावा, सेवा घ्यावी आणि सायंकाळीसुद्धा बुंदीचा प्रसाद आहे, त्याप्रमाणे त्या प्रसादाचा आणि दर्शनाचा लाभ घेण्यासाठी या केंद्रात यावं असं मी सेवेकरांना आणि नगरवासियांना विनंती करतो. श्री स्वामी समर्थ.
પૂર્ણિમાનો પવિત્ર તહેવાર છે, એનો ઉત્સવ દર વર્ષની જેમ આપણે અહીં મનાવીએ છીએ. આજ રોજ સવારે 5:30 કલાકે સાંઈબાબા મંદિર, મંગલદાસ પાર્ક, Navapur ખાતે સવારે 5:30 વાગે પૂજ્ય સાંઈબાબાનું કેસર મંગલ સ્નાન થયું. ત્યારબાદ 6:30 વાગે ધ્વજારોહણનો કાર્યક્રમ થયો અને ત્યારબાદ સવારે 9થી 10 દરમિયાન શ્રી સાંઈ સચ્ચરિત્ર ગ્રંથનું પારાયણ કરવામાં આવ્યું. અત્યારે બપોરે 11:30 વાગે મધ્યાહન આરતી થશે અને મુખ્ય આરતી જે છે સાંજે 5 કલાકે મહાનુભાવની હાજરીમાં આપણે અહીં સાંઈબાબા મંદિરમાં સાંજેની આરતી થશે અને ત્યારબાદ દરિયામાં દરેક ભક્તોને પ્રસાદનું વિતરણ કરવામાં આવશે અને સાંજે રાતના જે 9 કલાકે છે એ છેવટની અંતિમ સાંઈ આરતી થશે.
Bureau report, Navapur Express News, Navapur.